राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कळंबोली येथे माजी नगरसेवक रवींद्र भगत यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान, मोफत चष्मे वाटप, आरोग्य तपासणी, सामाजिक उपक्रमांचे आयोजन. कळंबोली येथील माजी नगरसेवक रवींद्र भगत यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार प्रशांतदादा ठाकूर,युवा नेते प्रीतमदादा म्हात्रे, राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्वांनी रवींद्र भगत यांना प्रत्यक्ष येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या निमित्ताने जनहितार्थ डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, रक्तदान, आरोग्य तपासणी असे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kalamboli.
अतिशय धडपड्या आणि त्याचबरोबरीनं कष्टाळू असं व्यक्तिमत्व रवींद्र भगत यांचा अठरावा पंचवीसावा किती वाढदिवस आहे, चव्वेचाळीसावा वाढदिवस साजरा करण्यासाठी आज सारी मंडळी उपस्थित आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी आणखीन छप्पन्न वाढदिवस साजरे करावे, शतायुषी व्हावं, शतायुषी व्हावं अशा मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आजच त्यांच्या लग्नाचाही वाढदिवस आहे, त्यालाही शंभर वर्ष त्यांनी पूर्ण करावी अशा उभयतांना माझ्याकडून शुभेच्छा. तर आज आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं रवी भगत यांनी आज एकीकडे रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी असं आरोग्य शिबिराची जोड, सामाजिक कार्याची जोड वाढदिवसाला दिलेली आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथे कळंबोलीमधल्या सर्व नागरिकांना आरोग्यमय अशा पद्धतीच्या शुभेच्छा सुद्धा त्यांनी रिटर्न गिफ्ट म्हणून आपल्या सर्वांना दिलेल्या आहेत. आज आपण सर्व मंडळी जी या ठिकाणी उपस्थित आहे, आपण पाहू शकतो अगदी सामान्यातल्या सामान्य घरातून या कळंबोलीमधल्या आपल्या सहकार्याला, नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि केवळ त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यापेक्षा त्यांचं आरोग्य चांगलं राखणं, एक सहकारी म्हणून त्यांना आपल्या बरोबरीनं, मानानं, सन्मानानं आणि आरोग्यमय पद्धतीनं सोबत ठेवणं ही सुद्धा जबाबदारी रवी भगत यांनी स्वीकारली. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हरेश मोकल यांनी सांगितलं की लढवय्या असा रवी भगत यांचा बाणा आहे, त्यामुळे आपल्या परिसराला वेगळ्या पद्धतीच्या सुविधा मिळवण्यासाठी वेळ पडेल त्या पद्धतीनं महापालिका, शासकीय यंत्रणा यांच्याशी संघर्षाची सुद्धा त्यांनी तयारी ठेवलेली आहे. आपल्या शेजारी परिसरातल्या ग्रामस्थांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी त्यांनी अहोरात्र कष्ट उपसलेले आहेत. त्यामुळे अशा एका नेत्याचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतोय आणि असा एक नेता आज भारतीय जनता पार्टीला आमच्या या कळंबोलीमध्ये मिळाला आहे. याचा कळंबोलीच्या आमच्या भाजपच्या सर्व परिवाराला, आपल्या सर्व परिवाराला याचा मनापासून अभिमान आहे. मी या निमित्तानं रवी भगत यांना शतायुषी व्हा अशा शुभेच्छा देतो. लग्नाचाही त्यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे वहिनींना आणि तुम्हाला या ठिकाणी सा-, सौख्य, अ, सतत नांदत राहो अशाही शुभेच्छा या निमित्तानं देत असताना तुमच्या हातातून समाजाची सेवा अशी सातत्यानं घडत राहो अशी या निमित्तानं आम्हा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि देवानं तुमचे सर्व मनोरथ सिद्धीस नेण्याची ताकद तुम्हाला द्यावी. भारतीय जनता पार्टी ही पूर्ण ताकदीनं तुमच्या सोबत आहे याची ग्वाही या निमित्तानं देतो. पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी माझे सहकारी नगरसेवक रवींद्रजी भगत यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि दरवर्षी चांगले उपक्रम करून आणि कळंबोलीकरांसाठी सामाजिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असणारे माझे सहकारी रवींद्रजी, आज खरोखर मला आनंद होत आहे की त्याच्या वाढदिवसानिमित्त आज थोरल्यांपासून ते लहानांपर्यंत ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित आहेत. आणि बघाल तर इथे eye checkup camp, blood donation camp, आरोग्याची वेगवेगळी तपासणी, या सगळ्या प्रकारच्या तपासण्या आज इथे जागेवर होत आहेत, त्याच्या ऑफिससमोर होत आहेत. मी कळंबोलीकरांना धन्यवाद देईन की आपण नेहमी त्याच्या डोक्यावर जो आशीर्वादाचा हात ठेवलाय हा कायम इथून पुढेही ठेवावा, कारण कुठल्याही समस्येला त्याने उत्तर चोख दिलेलं आहे. याचं उदाहरण म्हणजे रवींद्रजी भगत आहेत. कारण त्याने मग केलेलं उपोषण असेल किंवा त्या उपोषणातून मिळालेला त्याला त्याला मार्ग असेल किंवा त्याच्यातून मिळालेलं उत्तर असेल, या सगळ्यातून मला वाटतं खूप सेवा तो कळंबोलीकरांसाठी करतोय. इथून पुढे देखील त्याच्यावर आता भारतीय जनता पार्टीत गेल्यापासून त्याच्यावर जबाबदारी आता वाढलेली आहे आणि सहकारी आमचे बबनजी आहेत आणि सगळीच मंडळी, ही सगळी मंडळी काम करताना, कारण आम्ही सगळेजण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे काम करताना आम्ही मागे पुढे कधी बघत नाही, फक्त कामच काम करतो. त्याच्यामुळे कितीही अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करण्याची ताकद ही या नेतृत्वामध्ये आहे. तर नक्कीच मनापासून रवींद्रजी, मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज दुसरा योग म्हणजे त्याच्या लग्नाचा देखील आज वाढदिवस आहे, तर मी रवींद्रजी आणि वहिनींना मनापासून दोघांनाही या दाम्पत्यांना वाढदिवसाच्या लग्नाच्या शुभेच्छा देतो आणि इथून पुढे ही जोडी अशीच कळंबोलीकरांच्या सेवेत नेहमी रुजू राहू दे ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
रवींद्र भगत, परवाच प्रीतम म्हात्रे, आमचे वरिष्ठ नेते जय म्हात्रे साहेब यांचा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला. आम्हाला खूप आनंद झाला. मी चार वर्षे आधीच भारतीय जनता पार्टी पार्टीमध्ये गेलो, कारण विकास व्हायचा असेल तर सत्तेची नाल पकडावी लागेल. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. माझे सहकारी बोलले का आपण जरा विचार करावा. परंतु खरोखरच हे आल्यानंतर आम्हाला अजून ऊर्जा मिळाली. त्याच्यातच आमदार प्रशांत ठाकूर असतील, परेश ठाकूर असतील, आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन चार वर्ष सतत बघतो. कुठल्याही गोष्टीची कमी त्या ठिकाणी नाही आहे. जे जे प्रश्न आहेत ते आम्ही त्यांना सांगत असतो. आज रवींद्र भगत यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसा आज आमचे नेते, युवा नेते प्रीतम शेठ म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माझी मिसेस प्रिया मुकादम, आम्ही आत्ताच शेठनी उल्लेख केला त्या तिरंगा रॅलीमधून पनवेलमधून या ठिकाणी थेट आम्ही या ठिकाणी आलो. खरोखरच मोदी साहेबांचं या ठिकाणी जे पंतप्रधान झाले तेव्हापासून भारताला एक नवीन ऊर्जा मिळाली आणि त्या ऊर्जेमधून आम्ही आमच्यासारखी तरुण मंडळी या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहोत. शंभर टक्के आम्ही ह्या कळंबोलीचा विकास करण्यासाठी अमर पाटील असेल, रवी पाटील असेल, रवींद्र भगत असतील आणि मी असेल, खूप मोठ्या प्रमाणात जोर लावू. त्या ठिकाणी आमचे तरुण नेतृत्व असतील, परेश शेठ असतील, प्रीतम शेठ असतील, यांचं मार्गदर्शन आम्ही चालू आणि जनतेची सेवा करू.